नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता सांजच्या परची वेळ झाली मित्रांनो, सूर्यदेव मावळल्यात. हे बघू शकता, हे बाबळीचं झाड आहे मित्रांनो, हे हा लिंबाचं झाड आहे. आणि बघू शकता बुंगे आल्यात मित्रांनो, हे उन्नीचे बुंगे आहेत मित्रांनो. ह्याचं मिलन होते संध्याकाळी मित्रांनो, आणि उन्ह्याचं प्रमाण वाढते जमिनीमध्ये मित्रांनो. हे लवकर नाही नाट करायचं झालं तर याला स्प्रे द्यावा लागेल मित्रांनो. हे तर मेले तर मग आपल्यावर उन्नीचं जे प्रमाण आहे ते कमी होऊन जाईल मित्रांनो. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरल्या झाडावर हे राहतात मित्रांनो. हे बघू शकता किती प्रमाणात आले मित्रांनो. संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो, हे बघू शकता. ह्यानी लिंबाचा पाला खात्यात मित्रांनो आणि बाबळीचा पाला खात्यात. लिंबाच्या झाडावर बी आहेत मित्रांनो, ते तिकडं लई प्रादुर्भाव वाढले मित्रांनो. अंदाज जास्त प्रमाणात आल्यात आपल्याकडं, असं दरवर्षी राहणार.